नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती. आणि आज नक्कीच एक उसाटणे मैदान, उसाटणे मैदान बोलला तर भरमसाठ अशी नंदी आणि भरमसाठ अशी लोका, तसेच आपले यूट्यूब फॅमिलीमधून पण आपलं भाऊच भेटत असतात, तर त्यांना पण आपण त्यांच्याशी येऊन बोलू आणि मजा मस्ती तर करणारच आहोत. आणि आजचा मैदान म्हणजे एक मस्त मोठं मैदान आणि आपला सप्त इन सॉरी अष्टम हिंद केसरी वादल बैलाचे मालक म्हणजेच दिलदार मानाचा राजा माणूस आपला आनंददादा तारेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्याच वाढदिवसानिमित्त आजचा एक मोठा मैदान आहे. तर चला जाऊया, बघूया कोणकोणते नंदी येतात आणि छोटे मोठे नंदी त्यांच्या छोट्या मोठ्या मुलाखती आणि एक दोन शर्यती आपण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जल्लो विलोच दाखवू आणि बाकी रेडी जाऊ. चला जाऊ आता कामावले आल्या, सरळ जाऊ आता अड्ड्याम भेटतो तुम्हाला. मित्रांनो पोहोचले उसाटणे मैदानामध्ये आणि मैदान बोलला तर पक्का एकदम भरमसाठ भरले. इकडं वसरचा अर्जुन पण आले आणि एक चांगली गाडी सोन्याविरुद्ध अर्जुन अशी गाडी होती, मस्त एक चांगली गाडी झाली आणि विजय झाला. तर चला मैदानामध्ये जाऊ आणि कोणकोणते नंदी कशा प्रकारे पलतात आणि इतर काही नंदींची माहिती असेल ना ती जनता. भाऊच बराच ना, चल तर चला बघूया बरेचसे असे नंदी अजून गावांची पोरा बनवले आणि त्यांना दाखवू. मित्रांनो समोरच बघताय सर्जा आलाय आणि सर्जा आणि मथुरचा एक चांगला फेरा पडला, चांगला पळाला पब्लिकला आपला सर्जा. आणि या साईडला आहे राजा, 7007 राजा आणि सर्जा. एक मला तर वाटतं घरचा साज आहे, पण सर्जा आणि मथुर चांगली पळाली एक गाडी, तुफानी फेरा. आता शर्यत जमले, बघू शर्यतीनंतर एक आपण बाईट पण घेणार आहोत आणि आजच्या या फेऱ्याबद्दल पण विचारूया. आता सध्या शर्यत जमले त्याच्यामुळे घेत नाही. आणि इकडे 7007 राजा आहे. मित्रांनो आनंदनगर खोपोलीचा 7007 राजा आणि इकडं मथुरमध्ये फेरा पडला आपला सर्जा. एक चांगली गाडी पळाली आणि दादा नेहमी बघत असतो आपण मथुरसोबत असताना. शर्यत जमले नंतर थोड्या वेळानं आपण शर्यत झाल्याच्या नंतर एक मुलाखत घेऊया. मित्रांनो भाऊच भेटला आपला, भाऊच बराच ना?
बरं आहे, बरं आहे.
कुठं आहे सध्या? लगी मिगीन तर नाही जमला तुझा? तू येस ना शर्ती ना?
नाही नाही नाही, अजून टाइम आहे.
आयटम बाय म्हणजे होणाऱ्या वहिनींनी सांगितलं काही यायचं नाही असं काय?
असा काय विषय नाही, आपण पोरींचा ऐकत नाही.
काय विषय काय नाही पोरींचा आहे का?
पोरींचा नाही ऐकत.
मग काय आली एवढे दिवस येत का नव्हता, तब्येत पाणी?
यायचो रे, पण तू भेटायचा नाही ना, असा विषय.
<laughs> बात तर सही आहे. मग बाकी काय?
बाकी मजेत. घे बोरा खातो का?
भाई बोरा खाते भाई, शर्तीनं आल्यावर योच आनंदच वेगळा ना काय?
मजाच मजा.
मजाच मजा. चालेल भाई चल. तर ह्यो राजा शेठ आलेले आहे. भाई कुठून आले तू? काकडवालचा राजा शेठ. आता सध्या बघायला भेटतं आप काकडवालमध्ये येऊन बरीचशी अशी नंदी आहेत ज्यांनी काल गाजवले आणि तसंच आपला राजा शेठ पण एकदम मस्त फिटनेसमध्ये आले. राजा शेठ ना, एक काकडवालचा राजा म्हणून पण एक चांगला नंदी तुमच्याच गावांचा ना का? काय हल्ली सध्या दिसत नाही?
सध्या तो बेमारीच होता जरा.
बिमारीमध्ये आहे का? चालेल भाई, आपल्या बैलाबद्दल सांग ना, कुठल्या साईडनं पडला तर कसा पडला तर?
आतून पाला तर उजवी साईडून.
उजवी साईडला आतून म्हणजे चांगला पडला तर का? आतल्या बैलाचं काम सुशिवाचा एकदम.
हा, फिट एकदम. हा.
कुठली डावी साईडला का आतून? सॉरी, उजव्या साईडला.
उजव्या साईडला.
उजव्या साईडला ना एक फिक्स कांदा आहे ना त्याचा.
हां, फिक्स कांदा आहे.
पैरे वगैरे कसं काय बघतो तू?
पैरा आता टॉपचाच पैरा आहे आज, म्हणजे गाडी 100% गुलाला.
गुलालानच. नक्कीच भाई, शुभेच्छा आजच्यासाठी. आणि म्हणजे पैऱ्याचं बघताना काय म्हणून बघता आणि कोण नियोजन करतं पैऱ्याचं?
नियोजन करतो अरुण शिंगोले, निखिल पवार, मीच म्हणजे स्वतः.
ओके.
आणि एक बिंदास पावशे, भावेश सालवी काकडवलचा.
ओके, म्हणजे 3-4 जण मिळून करता ना.
हां
काय बघून तुम्ही पब्लिकचा बैल बघता? बघा, पब्लिकचा बैल म्हणजे आता आपण बघितला हा बैल पब्लिकला एकदम ठाम आहे.
हां
अरे ठामच बैल बघायला लागतं, कारण का आपल्या बैलाचं काम असतं आतून सूत तोडाचा.
हां
एकदम चांगली बैल बघता का?
हां, तो टॉपचाच बैल बघणं आहे ना आपल्याला. आज जर आपला बैल पळत असेल आतून टॉपला, तर आपण टॉपचाच बैल बघणार ना.
100%. 100% भाई.
हां.
आज टॉपच्या नियोजनासाठी टॉपच्या शुभेच्छा तुला भाई. चला भाई, बघा ही जोडी पळणार आहे. शुभेच्छा गुलाला आधी. मित्रांनो, कौसा गावचा रुबाब आहे. मला तर वाटतं एक चांगला नंदी आणि चांगल्या शर्ती गेलं तुझ्या आयला उचलशील लय बेकार बेकार राग राग आहे. मित्रांनो, पब्लिकला पळाला उजवीला एक कौसा गावचा नाव नक्कीच उंचावर नेण्याचा प्रयत्न असणार आहे. लय बेकार काम आहे याचा. ये रे बाप, ये बाबा, नको. मित्रांनो, समोरच बघताय बिंजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याणकरांचा भारत केसरी मथुर 1001 मैदानामध्ये आलेल्या. पहिलाच फेरा पडला सर्जामध्ये. एक चांगली गाडी पळाली. मित्रांनो, फेरा बघून काय अंदाज लावू शकत नाही असा आपला मथुर आहे. पायाला थोडीशी हलकीशी दुखापत झाली. बघूया आज जमली तर शर्यत पण होईल, कारण का शुभमदा दिसेना. शुभमदा मला तर वाटतं नाव फिरवायला गेलं असेल. एक चांगली गाडी पळेल. दोन पैर असू शकतात, एक लाडू नाही तर दुसरा असेल आपला महबूब, दोघांशी एक असू शकतो. तर पाहायला बघा थोडीशी दुखापत झाली मगाशी, हलकासं लागले, बाकी काय विषय ना, लंगडत नाही, एकदम ओके. मित्रांनो, नारल्या बैलाचे मालक आपला विशाल दादा. मित्रांनो, साईचा सुंदर बघताय, त्या दिवशी मथुरमध्ये पळाला आणि याच मैदानामध्ये एकदम टॉपचा स्पीड लागलेला असं आपल्याला सुंदर बघायला भेटतंय सध्या. बघतोय विंजोडमध्ये अगोदरच पब्लिकला एकदम ठाम बैल असणार आपला सुंदर. मित्रांनो, एक नंबरमध्ये पब्लिकला ठाम अशी बरीचशी कमी बैल आहेत, पण मुंबई विंजोडमध्ये असा सुंदर आहे. ओके, त्यांचाच मित्रांनो मिल्क आहे. शरद जमले का? नाही, अजून शरद नाही जमली. मित्रांनो, समोरच बघताय मुंबईचा छोटा वस्ताद म्हणजेच घोटचा रॉकेट, घोटचा छोटा सर्जा बघताय तुम्ही. एक चांगली गाडी नेहमीच पळत असतं, तीचाच पळणार आहे भुंगा आणि घोट सर्जा.
इकडे बघताय नाना प्रधान, जगदीश कोहली आणि अरुण शेठ यांचा वेगाचा बादशाह म्हणजेच रॉकेट घोटचा सर्जा बघताय तुम्ही, एकदम तयार आहे मित्रांनो. जसा समुद्रामध्ये असतं नाही का किंगफिश म्हणजेच सुरम, तशी आपली सुरमई मुंबईचा रॉकेट, महाराष्ट्राचा बादशाह म्हणूनच ओळखला जातो वेगाचा, एकदम तुफान वेगाचा आपला रॉकेट घोटचा सर्जा. मस्त टेम्पो पण एकदम कडक सजवले मित्रांनो. इकडे रॉकेट बघता बघता आपल्याला भेटले आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून भाऊ. भाऊ नमस्कार, नाव सांग ना तुझा.
नमस्कार. माझा राज राऊत.
कुठून आले?
मी आलो आहे रत्नागिरीवरून आलो.
बापरे, एवढे लांबशा आजच्या मैदानासाठी.
हां. हा, आजच्या मैदानात.
अरे वा मित्रांनो बघा, याला बोलताय ना तिकडं लोक जातात कोकण फिरायला, भाऊ आले डायरेक्ट कोकणाच्या आपल्या बैलगाडी शर्यती बघायला उसाटण्याला. भाई काय सांगशील, आज मैदान एकदम भारी भारी भरले आणि
हां. मैदान एकदम भारी आहे आणि नियोजन पण भारी केला नाही उसाटणेवाल्याने.
100%.
मजा आली बघून.
काय सांगशील, आज बरेचसे असे मोठे मोठे नंदी पण तिकडे आपल्याला मथुर बघायला भेटते, इकडे रॉकेट घोटचा सर्जा बघायला भेटतं.
हां. मैदानात आल्या आल्या तर मथुरला भेटलो. मथुर आपला कालीज आहे.
100%.
हां. आणि आता गोटचा सर्जा, सर्जाला बघून पण जाम मजा आली.
आणि
मस्त वाटला.
नक्कीच बाबा. आता मग आलास कसा आणि जाशील कसा?
आता डोंबिवलीला जाणार, डोंबिवलीवरून.
स्टेशनवरून.
हा.
मित्रांनो बघू शकते याला बोलतात नाद भाई. बघा डायरेक्ट सरळ कोकणांचे आले रत्नागिरीवरून. आणि आपल्या इकडं भाऊ पण आहे, आपला युट्यूबर मित्र प्रत्येक मैदानात भाई 12 वाजता येतं आणि ब्लॉग बनवतं, यालाच नाद बोलता. आणि बाईचं सवंगडी सगळं येल्यान भाई भाई लास्ट भाई लग्न करायची आहेत ना म्हणून म्हणून.
सगळं लास्तान. तुझा काय हो सुरजदा?
अरे भाई माझं का दुसरा करतं का आता, ज्या आला मला 5 वर्षाचा पोर आहे आला. बघ दुसरा जर तुम्ही सांगाल तर दुसरा करायला तयार आहो.
दुसरा पण करायला तयार आहे.
नाही रे भाई,
ती वहिनी आमच्या इकडे येऊ दे. माझ्या नवऱ्याला दुसरी बायको कुठे भेटली?
नाही रे असं काही नाही भाई, माझं लगीन झाले पोऱ्या, काही टेन्शन नाही घ्यायचं, दुसरं नाही करणार. आपला रॉकेट बघताय घोटकरांचा छोटा सर्जा आणि त्यालाच बघताय.
सूरजला सारखा सपोर्ट मला बी करा मित्रांनो जरा.
अरे 100% भाई, तुझा नेहमी चॅनलचं नाव विचारत असतं. मित्रांनो स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय आपला भावाचं चॅनल. भाई चॅनलचं नाव पण सांग.
SK official Sujal केने टाकला तरी येईल.
सुजल केने टाकायचा आणि डायरेक्ट सबस्क्राईब करून ठेवायचा. भाई व्लॉग एकदम कडक असता भाईचं, त्याच्या मुला बघायचा भाई, शर्ती पण दाखवीत जा का.
मग नक्की.
100%. चांगलं धरल्या बघा इकडे चायनीज बेलवर. विकी बरंच ना
मजेत मजेत. बोल वैभव.
बाईच अच्छा आवाज ना इकडे बघा कसं एकदम पोज देऊन कडक.
अरे गाडी काढतो, गाडी काढतो थांब.
मित्रांनो इकडे गाडी जमन आहे. भाई कोण कोण आणले आज विकिता?
नांदे आणले आणि दुर्गा घरचा यो डोकरा आमचा.
ओके मित्रांनो दुर्गा तर माहीतच आहे, एकदम वासरू घेतलेलं एकदम टॉपला पाला तर. आणि कोण नंद्या का?
नांदे आहे.
नंद्या.
ते एकदम बाई कशी काय गाडी गाडी जमवली का नाही?
गाडी जमली आता, बोनिवलीची योग्य दादाशी गाडी जमले, त्यांची घरची आमची घरची.
अरे वा, घरची गाडी सांगून. तर मित्रांनो, आई शरद झाल्याच्या नंतर बाईची एक मुलाखत घेऊ. बरेचसे आपल्याला विषय आहेत विक्की दादाकडनं, तर नक्कीच भाईशा बोलू. बरेच दिवस आला नाही आपल्या चॅनलवरती, एक चांगली मुलाखत घेऊया भाईची. हा ना, 2 वर्ष झालं मित्रांनो, जेव्हापासून आपला वादल आपल्यामध्ये राहिला नाही ना, 100% कुठं ना कुठं तरी त्यांना पण त्यांच्या मनाला कुठेतरी नाराजगी आहे. एक बिनजोडचा एक नंबरचा खेळ होता, तो कुठेतरी थांबला. आणि आज दुर्गा पण पलतोय, पण जर जी जी गोष्ट वादलमध्ये होती ना, ती गोष्ट कशात नाही आहे ना का दादा? 100% का बेला तर दाबून. मित्रांनो, समोरच बघताय एक पब्लिकला ठाम, एक दुशामध्ये पळणारा आपला वासरू विराज शेट यांचा जादू आहे 0007 आणि सगळी सवांगाडी मस्त बसल्या आणि कालिंगराच्या खापा तोडतान. नाही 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 नाही, राहू दे राहू दे. मित्रांनो बघा, एक चांगला वासरू आणि नेहमीच टॉपला पलतं. एक आपल्याला मथुरमध्ये पब्लिकला पलताना बघायला भेटला, त्याच्यानंतर आपल्याला बघायला भेटला सर्जामध्ये एक चांगला गुलाल झाला आणि आजच्या मैदानामध्ये पण आणले आणि लगेच एक चांगला गुलाल. खा बाई, बराच ना?
हो, बरं आहे.
बाई चांगली शर्यत जिंकली, शुभेच्छा तुम्हाला बाई. का तू सगळा खा.
नको नको, तू राहून घे.
मित्रांनो, शर्यत जिंकल्याच्या नंतर ही आनंदच काय वेगळा. अरे का जीवन का बिचारे जीवनात काहीतरी पाहिजे ना. इकडे जीवन हरिग्रामकर vlog. मित्रांनो, भावाला पण सबस्क्राईब करा. लय मेहनत घेतो बिचारा, पण पाहिजे तसा रिझल्ट नाही. इकडे दोन्ही भाऊ आहेत, मेहनत जाम करतात.
घाबरतो ना, घाबरतो रे, भीती वाटते. कसं माहिती का, मोठ्या गाड्या मालकांची जरा बाईट घेतल्यावर चुकी बिकी झाल्यावर कुठे दोष नाही लागावा म्हणून आपण थोडं माघारपणा घेतो, दुसरा विषय काय नाही.
भीती वाटते. काय ना, माघार ना घ्यायचा, फक्त विचारताना नीट विचारायचा आणि टाकताना जरा कट करून थोडंसं व्ह्यूज कमी आलं तरी चालते, म्हणजे थोडंफार नॉर्मली चालतंय पण हां
नक्कीच नक्कीच. तुमच्याकडून बऱ्याच काही गोष्टी म्हणजे शिकायला भेटतात आणि तुमचा एक आधार आहे आणि तुम्हाला खूप मानतो.
राहू दे, काय विषय नाही भाई, असाच भाई भाई आहे तो आपला आणि तुला कोणत्याही गोष्टीची म्हणजे केव्हा पण फोन कर भाई, सगळा सपोर्ट 100% भाई, 100%.
काय सपोर्ट असतोच, 100% मित्रांनो सपोर्ट असतो, असं काय नाही.
भाई तरी सांगतो भाईला थोडीशी काहीतरी टिप्स वगैरे शर्यती वेर्यती दाखव. चॅनल झालं का मोनिटाईज?
मोनिटाईज झालाय,
झाले. $1 किती व्ह्यूला येतात तुला?
बरीच मेहनत आहे मित्रांनो, कारण की
मित्रांनो 8 ते 10 हजार व्ह्यू म्हणजे 10,000 लोक बघतील तेव्हा 80 रुपये भेटतात ना आम्हाला, बरोबर आहे का नाही?
मित्रांनो बघा, तुम्हाला वाटतं युट्यूबवर व्हिडिओ काढतात, कसं माहिती का मित्रांनो, व्हिडिओ पैशासाठी नाही काढत, कुठे एक प्रेम आणि आदर असतं एक बैलाच्या वरती, त्याच्यामुळे काढतात.
आणि एक आवड असते, त्यामुळं म्हणजे युट्यूबर काम करत असतात आपले.
भाई मला एक सांगा, तुम्ही म्हणजे एवढं यूट्यूबच्या व्हिडिओ मुलाखती घेतल्या का, कोणत्याकडनं पैसे वगैरे घेतल्या का?
बघा ना, आता मागच्याच मित्रांनो अड्ड्याला रिंगण मैदानावरती एक दादाची मी मुलाखत घेतली होती. त्यांचं नाव नाही सांगू शकत, कारण की त्यांनी आहे ना मुलाखत घेतला, एवढा खुश झाला भाई, कारण की छोटे मोठे नंदी आपण दाखवतो आणि त्यांना पण बरं वाटतं, त्यांनी पैसे देत होतो.
तर 200 रुपये त्यांनी आपल्याला दिले होते, पण आपण नाही बोलत होतो, नको नको. पण एक दादाचा प्रेम बोलतात ना, दुसऱ्याकडे त्यांनी आपल्याला पैसे पाठवून दिले, पण आपण नाही त्याला रिटर्न दिले म्हणजे.
मित्रांनो बघा, आपली जी पोरं आहेत ना कधीच पैशासाठी या गोष्टी करत नाही. एक त्यांना पण वाटतं की नंदीचा आशीर्वाद भेटावा, मी पण कुठेतरी फेमस व्हावा, या गोष्टीसाठी येतात, पैशासाठी कोण येत नाही.
आणि
आणि इकडे गाडा मालक पण येतात, ते फक्त आणि फक्त गुलालासाठी. आता इथं समोरच्या साईडला बघू शकता मस्त त्याला एक चांगली आपल्या जादूला विजयाचा गुलालाची एक खापण दिली बाईनी.
आम्ही फक्त नंदीच्या आशीर्वादासाठी आणि एक हाऊस म्हणून व्हिडिओ काढायला येत असतो.
आणि बघा मित्रांनो, बघा असं बैलगाडी शर्यतीमध्ये आल्यावर कुठे ना कुठे मालकांचा एक प्रेम पण भेटतं आणि एक कलिंगडाची मान भेटते.
प्रेम
कारण की हा मान मित्रांनो जुनी परंपरा आहे. कलिंगड शर्यत झाल्यानंतर कलिंगड म्हणजे आलंच पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे.
100%, 100% भाई. शुभेच्छा सगळ्यांना शुभेच्छा. इकडे बघा नंदीवरचा प्रेम बघा मित्रांनो. आपला मथुर निघले शर्तीसाठी. आता पहिला कोण आहे अजून नक्की माहीत ना, कारण का सुरुवातीपासूनच वाटत होता का कोण ना कोण ना असेल. भाई पॉवर बँक ना माईक मस्त राहते एकदम, पैसे पण राहतात भाई. भाई बरंच ना, मजेने. तर मित्रांनो निघतंय मथुर, नक्की कोण असणार आहे? बरीच जण बोलतात सुंदर, अजून कोण कोण बोलतो घोट सर्जा, पण घोट सर्जा आणि मथुर पळणार आहे आणि सुंदर असू शकतं. सुरेश काय बोलतोय भाई, बरं आहे ना? पहिल्याला सुंदर असू शकतं, नाही तर आपला बडवलचा लाडू दोघात नाही, पण तिकडे सुंदर पण निघले, बहुतेक तरी सुंदर असेल. तर चला शुभेच्छा देऊया. आणि त्या साईडला सैराट आणि किस्मत. मित्रांनो इकडे देवरुंग भिवंडीचं लक्ष आणि आपला उंबार्ली किंग, उंबार्लीचा वजीर आहे. एकदम चांगली गाडी पळणार आहे, विरुद्ध भोंगा आणि असणार आहे आपला घोटचा सर्जा. एक चांगली गाडी पळणार आहे, मैत्रीपूर्ण गाडी होणार आहे. मित्रांनो सावकार ग्रुप यांचा भोंगा बघताय. नक्कीच एक चांगला नंदी आणि सध्या मुंबई बिंजोडमध्ये दंगा करते असा मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा आणि सोबत पळणार आहे सर्जा 25-26, ज्याला म्हटलं जातं की रॉकेट, तसंच आपला पब्लिकला पळणार आहे भोंगा. एक गाडी होणार होती आणि आता नक्कीच एक चांगली गाडी पळणार आहे भोंगा आणि सर्जाची विरुद्ध गाडी आहे. तर मित्रांनो आता मगाशी बघितली ना देवरुंगचं लक्ष आणि उंबरलीचं वजीर ही गाडी पळणार आहे. तर शुभेच्छा चारी नंदीना, चारी नंदी आपलेच आहेत, मुंबईचे आहेत आणि टॉपचे आहेत. तर शुभेच्छा सगळ्यांना. हा मित्रांनो उसाटणे मैदान हळूहळू खाली व्हायला लागला. तुम्ही बघू शकता जास्तीत जास्त मैदानां बैलांना गुलालातच दिसतील, कारण का जे गाडा मला काय आहेत ना, कुठं ना कुठं तरी गुलालासाठी येत असताना आणि गुलाल घेऊनच जायचा या अशा अपेक्षेने असतात. एक नाही तर दुसरी गाडी होतच असते. काही काहींची जमत नाही, पण काही काही दोन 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 शर्ती करतात. मॅक्सिमम बैल तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटेल गुलालामध्ये. मित्रांनो, मलंगगड एक्सप्रेस बादल आणि इकडं बदलापूरचा जलवा, दोन गाड्या पळाल्या आणि दोन दोन गुलाल घेतल्या. भाई जलवा पक्के रागान दिसतं. शेठच्या बोलू. शेठ नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
माझा जितू मडवी.
दादा, आज दोन दोन शर्ती आल्या आणि दोन्ही गुलाल घेतलं तुम्ही, कसं काय वाटतंय?
ना, आज आम्ही पूर्ण नियोजनबद्ध आलेलो, कॉन्फिडन्स होता बैलांवरती, शर्ती झाल्या.
हा. काय अशा अपेक्षा घेऊन आलेला आज? कारण का पैरा पण चांगला आणि चांगली गाडी पलते ही.
ना, अशा म्हणजे आज जमण्याला आमचा दुसरा बैल आहे गुरु, आज त्याला घरी पाठवला आम्ही.
हम्म.
बैल त्याला भेटत नाही बाहेर, रात बादलला आम्ही बाहेर टाकला, आतला बैल असून पब्लिकला टाकला आणि गाडी झाली चांगली.
हम्म. दादा, काय ना काय नवीन एक्सपेरिमेंट करत असता म्हणजे काय?
नाही, करावाच लागतो, कारण काय माहिती आहे का, आता पैऱ्यात बैल या बैलाला दर मैदानाला वेगवेगळा बैल असतो.
हा.
आपल्या समोरची गाडी पकडताना म्हणजे हे कॉन्फिडन्स येत नाही समोरच्या बैलावर.
हम्म.
एक पायऱ्यात गाडी पळाली ना, समोरची कुठली पण गाडी असो आपण पकडू शकतो.
हम्म. दादा, आजची गाडी एकदम चांगली पळाली, काय सांगाल?
नाही, गाडी चांगलीच पळत आहे. ही गाडी तर मस्त जुलूम पळाली आणि गुरुची आमची गाडी मस्त पळाली.
हां. तर दादा, आजची गाडी एकदम चांगला स्पीड लागला आणि दोन्ही नंदी चांगलं पळालं.
थांबा.
काय सांगाल, इकडं कोण आहे हो?
ह्यो सिंगमबेडा ग्रुपचा जलवा
ओके, जलवा आणि बादल, कशी गाडी पळाली?
आणि बादल. गाडी एक नंबर पळाली, जुलूम पळाली मस्त.
हम्म.
आणि आधी पण पळाली याच खिडकालीच्या मैदानात, म्हणून आम्ही हीच गाडी पळवण्याचा निर्णय घेतलेला.
हम्म. दादा, मग ही गाडी चांगली पळालेली म्हणून आज दोन शर्ती केल्या का?
ना, आमची ह्या गाडीची एकच झाली आणि आमची घरची गाडीची एक शर्यत झाली, ती जमून होती बॅनर.
हा. ओके, म्हणजे घरची गाडीची पण केली नाही, इकडे पण केली. दादा, आजचा आनंद काय सांगताय गुलालाचा?
हा ना, आनंद आमचा मित्राचा बर्थडे आहे, करण पाटील यांचा,
करण दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्याच्यामुळे शर्यत जमूनच आलो होतो आणि कॉन्फिडन्स होता बैलांवरती का घरची गाडी पळणार म्हणजे जिंकणारच.
दादा, वाढदिवस असल्यावर एक अशा अपेक्षा असतं का बैलांनी कुठं ना कुठेतरी गुलाल घेऊन द्यावा, कारण का बॅनरवरती ना आपल्याला लगेच नाव टाकायचं असतं का भावाच्या वाढदिवसानिमित्त चांगला गुलाल झाला.
नाही, ही अपेक्षा
काय सांगाल?
नाही, मग ती तर असतंच अपेक्षा आणि मग आपल्याला आपल्या बैलांवर पण विश्वास आहे बाबा शर्यत होणारच.
हा. हम्म.
मी शर्यत जमवली म्हणजे ती होणारच.
दादा, उसाटण्याचं मैदान असल्यावर सगळी जण अशा अपेक्षा जेवण.
मग घरचा मैदान आहे याचा, इथून त्याला असा सोडून दिला तरी तो घरीच जाणार इथून बिना कासऱ्याचा पण.
हा. <laughs> वा, म्हणजे बघा मित्रांनो, किती एक आपल्या नंदीला या म्हणजे मैदानाची त्याला सवय झालेली आहे आणि या मैदानावर जिंकते जिंकते का?
नाही, जिंकतेच बैल इथं गुलालाचच काय माहिती.
आणि घरची आपला बघा घरची गाडी येऊन पळाली आणि सोबत आणखी एक पैरा केला, म्हणजे कुठं ना कुठं तरी स्वतः पण गुलाल घेता आणि इतरांना पण पैरे देता. काय सांगाल?
नाही, मी तर पैऱ्यात आणि घरची, माझ्या वडिलांची इच्छा होती घरची गाडी पळावी. दोन्ही आतली बैल आहेत माझी, तो पण गुरु पण आतला, हा पण आतला. मग वडिलांची इच्छा होती घरची गाडी पळवा, पैऱ्यात पळवू नका, म्हणून मी आज घरची गाडी पळवली.
हम्म.
पण पोरांची इच्छा असते ना, आपला बैल हा पळतोय, घरची गाडीपेक्षा पैऱ्यात पण पळावी, म्हणून पैरा केलेला आहे.
हम्म. बरोबर आहे दादा. पैरा केल्यावर कुठं ना कुठं तरी आपलं मैत्रीचा संबंध पण वाढतात.
हा, संबंध पण वाढतात.
आणि बैलाचा स्पीड पण वाढतो.
हा.
पैरात बैल पळतो तेव्हा नावात रूपाला पण येतो. घरच्या गाडीत येत नाही बैल तेवढा.
बरोबर. 100%. पण दादा आज बघा एकदम चांगले चांगले गुलाल झाले. भावाच्या बर्थडे निमित्त गुलाल होता, मग कशा प्रकारे त्याला गिफ्ट भेटला आज?
त्याला तो उत्साही होता एकदम.
हा
सगळ्यात जास्त का घरची गाडी पळवा.
हा.
सगळ्यात जास्त उत्साही तो होता वडिलांच्या सोबत आमच्या.
हम्म.
का बोलतोय घरची गाडी पळवा, दर मैदानाला पहिली एक शर्यत जमून यायची घरचीच, नंतर पायऱ्यात बैल पळवायचा.
हम्म. वा, म्हणजे कुठेतरी कुठेतरी मैत्री पण टिकवता आणि चांगलं गुलाल पण घेता. नक्की दादा शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलासाठी. मस्त दोन गुलाल झालं. आता काय घरी घरी जायचं का?
ना आता घरी, आता बैल आमची इथंच असतात फार्म हाऊसवर, तिथनं इथनं चालतच जातात.
हा, चालतच जात.
म्हणून बोलता हा घरचा मैदान आमचा, बैल सोडून दिले तरी तिथंच जाणार निघाल.
<laughs> 100% दादा शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
Thank you.
चला मित्रांनो, असा गुलाल होता आजचा. इकडं आपला बंटी भाई, बंटी भाई आणि मंगळ बाबा. बाबा यो का गावठी आणले का? गावठी आणि यो सैराट.
सैराट.
भाई काय सैराटनी आणि याचं नाव का बक्कासूर. बक्कासूरनं सैराटनी एक गुलाल घेतला, काय सांगशील?
आता आमचा दुसरा गुलाल.
हा
पहिला गुलाल घरचे वासरांचाच होता.
हा.
आता ह्यो दुसरा, तिन्ही घरचीच आहेत आमची.
कवा घेतला वासरू, कवा घेतला?
गेल्या वर्षी घेतले.
हा,
आता दिवाळीच्या अगोदर पहिला गुलाल ना आता दुसरा.
का आदत का दुसरा आहे?
आता आता दात लावले पहिला.
ओके, म्हणजे आता ओके.
सकाळी दात लावले ना, आता आणले आम्ही.
पण कसं आहे, रिस्क घेऊन आणले.
फुल रिस्क घेऊन आणले.
पैरा झालेला होता का बकासूर सोबत?
नाही, घरचीच गाडी ना आपली.
घरचीच गाडी का? अरे वा, म्हणजे कुठेतरी वरकी याव ना गुलाल घेऊ.
हा, आम्ही घरची.
बकासूरबद्दल काय सांगशील? एकदम गावठी मंगा बाबा. आणि का पलतं येईल तर कसं आहे हो? बाबा एक जुन्या आपल्या शर्ती असायच्या, सगळी जण गावठीच जेवण यायची ना, गावठी शर्ती करायच्या. कसा वाटत होता बाबा?
तवा भारी होता चांगला.
चांगला होता का? मजा यायची? अगोदरच्या शर्ती तुम्ही मोठ्या मोठी शर्यत का नाव केलेली? कारण का तुमची बैला बोललं तर अगोदरपासून म्हणजे शेतासाठी पण असायची ना, शर्तीला पण तुम्ही जाम हाकलाची. लय वर्ष अगोदरचा नाद होता तुम्हाला. मग सगळ्या मोठी शर्यत का नाव केलेलं मग बाबा तू?
मेंढ्या
मेंढ्यावर. हां, आणि बारक्या बारकी शर्यत म्हणजे काय असायची? बालद्यानं. म्हणजे बघा मित्रांनो, एक पैशाचा पण स्वरूप नव्हता आणि काहीच नव्हता, पण तेव्हापासून हा नाद आहे आणि अजूनपर्यंत नाटिक होता. बाबा किती बैल आहेत आता आपल्या दावणीला?
तीन बैल आहेत.
तीन बैल आहेत, एक बकासूर आणि यो सैराट आणि आणखी सुंदर, म्हणजे तीन बैल आहेत.
सुंदर.
उसाटण्याचं मैदान म्हणजे आपला सगळ्यांचा यो घरचाच मैदान. घरच्या मैदानावर गुलाल भेटल्याचा आनंदच काय वेगळा नाही का?
हा ना, आनंद जास्त असतो इथं.
हां, आणि
मेन म्हणजे अड्डा भरपूर भरतं ना, अड्डावाल्यांच्याकडे काही टेन्शन नसतं, नियमाचा पण पालन करतात ते.
100%. आज बकासूर सोबत पळाला, पण वासरू बारीक होता, मग अशाने तुम्ही वासरला कसं काय पळवता आणि किती दिवसाआड पळवता?
नाही, आरामात 15 दिवसाचा आराम कंटिन्यू. 15 ते 20 दिवसाचा जास्त चालतो वासरू मस्त.
ओके. कुठले खांदी पळतोय वासरू?
आता दोन्ही खांदे आतून आहे आणि घरी येतो पब्लिकने, त्याला लंपी झाले जरा.
ओके. मग आज बकासूरला पब्लिकने पळवला.
हा.
तो डावे खांदे फक्त.
ओके, मग वासराचं कसं काय नियोजन करता आणि पैऱ्याचं कोण बघतं?
पायऱ्याचा साडू आहे माझे, यांचा मुलगा, तोच बघतो.
ओके, अल्पेश म्हात्रे बघतं आणि बंटी भाई पण बघतं. एक चांगली चांगली गाडी झाली आणि हा <laughs> वा,
आज आमचा दोघांचाच नियोजन होता, आम्ही त्यांना फोन पण नाही केला. 11:30 वाजता नियोजन झाला, 1 वाजता इथं आलो आम्ही दोघाच.
हा मस्त मस्त.
चार टाकायला गेलो त्याला न बाबा जायचा, बरं चल जाऊ, काय होईल ते होईल, न गुलाल पण घेतला.
हा हा चाल, मस्त मस्त, शुभेच्छा बाबा. आता बैला सगळी कोणी पेन घालतं, कोणी चुनी घालतं, कोण आणखी काय बोलतात ते बदामा घालतं. पण अगोदर बैला का नाव पलाची
पेंड्यावर खाण्यावर.
चारीवर खाण्यावर आपला जो डालीचा भड्डा असेल त्याच्यावर. नक्कीच बाबा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालसाठी. धन्यवाद. मित्रांनो, इकडं काम सोडून आले. जो कोणी नाही का सोसायटी सोडली डायरेक्ट करला बाई, तुम्ही सोडली असेल सोसायटीला
कामाला ना जात. सोडली करला सोसायटीला. मग नाही करलं सोसायटीवाले आम्हाला.
का? का झाला विषय
विषय झाला आतल्या आत, आतल्यात झाला विषय.
आतल्याच झाला का? जाऊ दे मग. आता कोण कोण आणले सुनी?
कोणीच नाही आणलं. दादाला आले, भाऊजी आले आणि संदेशला आणले.
परशांत आणले. अरे हा दे भाई, तू भाई मी बाईला जा बोल ना तू इकडे.
नाही नाही नाही, सॉरी सॉरी त्याच्याबद्दल. गाडी एक पळायला गेल्या थोड्या वेळानं आपण सगळी बैल एकत्र करून मुलाखत घेऊ.
असं असं चालेल चालेल. फोन करतो भाई तुला, तुझा फोन लागत नव्हता पण.
हा, नेटवर्क जरा कमी जास्त होतंय, पण तू जाऊ नको कुठे, मी नाव तुझं तिथं पुकारतो, तुझं नाव तिथं पुकारतो.
चालेल चालेल भाई, 100%. गाणे भाई चल आता मग शर्ती वगैरे. परशांत कामाला जातच का ना? जाते का? अरे भाई भाई रिक्षा का कडक काम भाई. रोजचा पैसा फक्त, रोजचा पैसा. हो परशांताची गाडी. अरे वा भाई, अभिनंदन भाई, अभिनंदन गुलालासाठी. असाच गुलाल घेत रे भाई, कुठले ना कुठले घेत रे भाई परशांत.
आऊसा जरी खपलास ना, आऊसा जरी ये व्हिडिओ बघ तू रिपोर्ट करता तुला.
हा काय करशील? <laughs> नको भाई, मग मग घाबरलो भाई मी. ठीक आहे चालेल भाई. दोन्ही भाऊ, दोन दो भाई दोनो तबाई. आणि तिसरा तो नुसता सोसायटी ना, सोसायटी घेत हलता का तो पण हलता. अरे तो चांगला पोरे, त्याला नारलं होता तुम्ही त्या तो हलता का? चालेल भाई, शुभेच्छा दोघांना. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये दोन एकदम मोठ्या बिंजोडच्या लढती होणार आहेत, मैत्रीपूर्ण लढती आहेत. भुंगा आणि घोडसरच्या विपक्ष आपल्याला उंबारलीचा वजीर आणि देवरुंगचा लक्ष बघायला भेटणार आहे. आणि तसेच एक चांगली लढत होणार आहे. आपला सर्वांचा लाडका मथुर आहे, मथुरच्या गळ्यात सुंदर आहे आणि विपक्ष आपल्याला गेसरचा सैराट आणि कर्जत कशेलेचा किस्मत आहे. अशा दोन लढती होणार आहेत. तर बघूया. बघा संध्याकाळ झाली एकदम, सूर्यदेव देखील अस्ताला चालले आणि चांगले शर्ती चांगल्या लढती आपल्याला बघायला भेटतात इकडं. मित्रांनो चांगल्या गाड्या सुटल्या इकडं. शर्ती बघता आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा दिसणार आहे आपले शंकर बैलाचे मालक आहेत. त्यांना मैदानात बघल्या एक वेगळाच आनंद होता, जसं काय बाळासाहेब ठाकरे स्वतः शर्यती बघायला आल्यान असं वाटत असं. आणि इकडे हेदुटण्याची पण पोरा सगळी जण आल्यान, रितेश दादाचा बघता कधी कधी सुटणार आहे शरद आणि कधी एकदाशी आम्ही मस्त व्हिडिओ टाकते. इकडं आपला बाई यादा नादच नाही मित्रांनो. मथुरचा आयडी याच्याकडेच असतं, सिद्धूकडे आपला सिद्धू आहे सध्या तोंडाला बंद त्यांनी. मित्रांनो बिंजोडची प्रेक्षणीय शर्यत लागते.
मांडत नाही गाडी.
गाडी म्हणतात तिकडं गेसरचा साईड आहे आणि कशेलेचा किस्मत दादा, विपक्ष बिंजोडचा वाशा मथुर आणि त्याच्यासोबत सुंदर आहे. एक चांगली गाडी आहे.
धरून टाका अशी. धरून टाका.
सुटल बोलतो आता. मित्रांनो गाड्या सुटल्या. मित्रांनो अड्ड्यामध्ये जल्लोष बघू शकता. मित्रांनो सगळी जण ओरडायला लागली, मथुरची शरद बघायला थांबली सगळी सगळी जण. वन साइड मथुर बोलतो. मथुर जिंकल्यानंतर भाईचा आनंद बघू शकता भाई 100%. चला मित्रांनो अड्ड्याने जल्लोष केला सगळे आणि मस्त एक गुलाल झाला. मित्रांनो सगळे जण हा फोटो काढून मस्त आनंद घेतात. फोटो ये चालू मध्येच येता. इकडे बघ, इकडे बघ. ए भाई हात बघ. कडलं. हा कडले. हा हा भाई तुम्ही व्हिडिओ काढले का? मित्रांनो अजून फोटो काढून काही होत नाही. मस्त आनंद व्यक्त करतात सगळेजण.
मित्रांनो, सोडून घेता मथुरला इकडं आणि आपला सुंदर सोडून घेतात. एक चांगली गाडी पळाली, चांगला स्पीड लागला. ही गाडी दोन वेळा पळाली आणि दोन वेळा चांगला स्पीड. मित्रांनो, मथुर वर्सेस सैराट एक चांगली मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटली आणि मस्त आपला मथुरचा गुलाल झाला चांगला.